अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुकालंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. अतुलित बलधामं स्वर्णशैलावदेहं धनुजवन कृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणामधीशं रघुपती प्रिय भक्तं वातजातं नमामि. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे. साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग पंढरपूर निवासी, जे पांडुरंगाचे, ज्यांना पंढरीचा प्रेमा असं म्हटलं जातं, असे श्री संत शिरोमणी भक्ती सम्राट श्री नामदेव महाराजांचा हा संत संगतीचं महात्म्य प्रकट करणारा अभंग आहे. विठाला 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 विठाला. सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा असा की आपल्या या बाळापूर क्षेत्रामध्ये परमपूज्य प्रातस्मरणीय वैकुंठवासी श्याम बाबाजी यांच्या या पुण्यतिथी निमित्तानं चाललेला हा सत्तावीसावा, बरोबर आहे, एकोणतीसावा आहे का? हा बॅनर मागचं दिसतंय. एकोणतीसावा हा चाललेला हा भव्य दिव्य होतोय का नाही होतोय, करावा का न करावा, एक वेगळ्या स्वरूपामध्ये तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. लक्षात घ्या, बाळापूरचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे की तुम्ही मागे पुढे न पाहता आणि कोणताही विचार न करता, आहे की नाही, कोरोनाचाही विचार केला नाही, कुठल्या निर्बंधाचाही तुम्ही विचार केलेला नाही, पण साधू संतांवर विश्वास आहे. संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. लक्षात घ्या, म्हणून या श्रद्धेनं, या भावनेनं तुम्ही आज बाळापूरमध्ये चाललेला हा भव्य दिव्य असा हा परमपूज्य प्रातस्मरणीय वैकुंठवासी राष्ट्रसंत श्री भगवान बाबा, राष्ट्रसंत श्री वामनभाऊ, राष्ट्रसंत श्री गुरुवर्य भीमसिंह महाराज, गुरुवर्य आमचे महंत डॉक्टर न्यायाचार्य शास्त्रीजी महाराज यांच्या थोरा मोठ्यांच्या कृपा आशीर्वादाने चाललेला हा सप्ताह आणि या सप्ताहामधली आजची ही चौथी सेवा आज माझ्याकडे आलेली आहे. थोडासा बदल झाला इकडं तिकडं, याचं कारण आहे काय पत्रिका छापलेली नाही, लक्षात घ्या, बदल करता येतो इकडं तिकडं आणि तो आमच्या आपल्याच हातामध्ये होता आणि त्यामुळे आज या ठिकाणी येण्याचा योग आला पुन्हा बाळापूरला. माझं दुसरी तिसरी वेळ आहे ही. आणि तुम्हा सगळ्या संत सज्जनाचा आणि आमची गुणीजन मंडळी, आमची गुरुबंधू मंडळी की ज्यांना बघितल्यानंतर समाधान वाटलं. महाराज, दोन वर्ष सप्ताह बंद आहेत, कार्यक्रम बंद आहेत, आमची गाठ भेट नाही, कुणाला भेटणं नाही, आहे की नाही. आणि थोडंसं या कोरोनामुळे तुमच्यावरच नाही, या सगळ्यांवर त्या ठिकाणी नैराश्याचं एक सावट आहे, बरोबर आहे ना. या कोरोनानं संपूर्ण जगाला, भारताला नव्हे संपूर्ण जगाला वेठीस धरलेलं आहे. अजूनही तिसरी लाट आहे, थोडंसं कमी कर, डेल्टा प्लस येतोय असं आहे, येते, पण आम्ही तुम्हाला सांगतो आणि या गादीवर उभं राहून सांगतो की ती येत नाही, घाबरू नका. हा, फक्त काय करायचं आहे आता, एवढं वा टाळ्या वाजवल्या तुम्ही, फक्त पथ्य पाळायचं आहे जरा. लस आहे हा की नाही, भारत सरकारने जी लस उपलब्ध केली, फ्री केलेली आहे, काय पैसा आहे का? ती लस घेतली, पण नाही घेतली ना तर मग मॉलमध्ये, सिटीमध्ये प्रवेश मिळणार नाही, बऱ्याच कामात अडथळे येतील. मग आपल्याला काय करायचं आहे, या कोरोनाला हटवायचं आहे ना, का प्रेम आहे तुमचं कोरोनावर? झालं असेल दोन वर्षात ते त्याच्यावर प्रेम झालं असेल. अहो लहान पोरं मला येऊन विचारतात, बाबा कोरोना येईल का परत? म्हणलं का? म्हणले बरं झालं दोन वर्ष शाळाच नाही, आहे की नाही. मग असं तर नाही ना, लक्षात घ्या, हटवायचं आहे त्याला, घालवायचंय. मग थोडंसं काय करायचंय, चांगला आहार घ्यायचा आहे. नीट आहे का? बाळापूरकर, तुम्ही शहराला पोचताय, मी बघितलं भरपूर म्हशी गायी आहेत, शहराचं पोषण करतायत, त्यांना दही दूध देऊन, भाज्या देऊन, आहे की नाही. पण तुमचं पोषण, तुमचं कुपोषण चाललेलं आहे, लक्षात घ्या. म्हणून तुमचंही पोषण झालं पाहिजे. आहार चांगला घ्या, जरा बदाम खा, बदामाचा शिरा करून खा, पालक परोठा आहे की नाही, आलू पराठा, हा उपमा जरा. तुम्हाला महाराज लयच महागडं बोलताय तुम्ही, जर नाही खाल्लं तर त्या ठिकाणी डॉक्टरला पाच सहा लाख रुपये द्यावे लागतील, परवडते का ते?
नाही. लक्षात घ्या, आजार केसापासून नखापर्यंत सगळे आजारच आजार आहेत. ब्रेन ट्युमर, ब्रेन कॅन्सर, डोळ्याचा आजार, कानाचा आजार, घशाचा आजार, हार्ट प्रॉब्लेम आहे की नाही, लंग्स प्रॉब्लेम आहेत, खाली लिव्हर, किडन्या, मूळव्याध, कुठं रोग नाही. शरीर रोगाचे भांडार. तुम्ही तुमची प्रतिकार शक्ती कमी झाली की रोगांनी तोंड काढलं. हा कोरोना, कोरोनाने कुणाला पकडलं? जे कमजोर आहेत, जे पहिल्यापासून आजारी आहेत, जरा विकृती त्यांच्यामध्ये, त्यालाच कोरोनाने पकडलेलं. लक्षात घ्या, चांगल्याला प्रायः कोरोनाने घेतलेलं नाही आणि प्राया लोक घाबरून मेली. पन्नास ते साठ टक्के लोक घाबरून मेली, लक्षात घ्या. आणि काही डॉक्टरांना इलाज करता आला नाही, त्यांनी प्रयत्न केले, मी त्यांना दोष देतो असं नाही. अशा या प्रसंगात डॉक्टरांचे, कर्मचाऱ्यांचे, सफाई कामगारांचे, पोलिसाचे अनंत उपकार आहेत त्यांचे, की त्यांनी आज पुढाकार घेऊन त्या काळामध्ये, अशा त्या काळामध्ये की स्पर्श जर होत नव्हता, काही अंतरावर बोललं जात होतं, किती भीती होती ती, भयावह वातावरण होतं आहे की नाही. प्रत्येक जण जीव मुठीत घेऊन चालत होता, प्रत्येकाशी बोलत होता. सगळा अनुभव त्यांना आठवतंय का विसरले? हां, आता जवळजवळ बसलात. त्यावेळेला बसता येत नव्हतं, कोणी कुणाला घरात घेत नव्हतं, नातेवाईक सुद्धा बोलवत नव्हते कुणाला, येऊ नका तिकडंच थांबा, आहे की नाही, अशी परिस्थिती होती. पण ही परिस्थिती जरी आली तरी त्या ठिकाणी आज आपल्याला सावरता येईल. कशाने? चांगला आहार, उत्तम आहार घ्या तुम्ही, सकस आहार घ्या. माता माऊल्या जरा आळसपणा करतात, मला वाईट वाटतं थोडंसं. भाकरीन खळगुट ठेसा नाही, आहार चांगला घ्या, लक्षात घ्या. थोडेसे कष्ट घ्या, थोडेसे कष्ट घ्या की जेणेकरून आपल्या घरची मंडळी पुष्ट होतील, बलवान होतील. नाहीतर काय करतात या सकाळी सकाळी त्याला देतात पाच रुपये, तो घेतो चाऊमिन, नाहीतर ती पोंगे घेतो, पाच पोंगे असे हातामध्ये, लक्षात घ्या. हा पोंगे खाऊन पोंग्यासारखाच होईल तो. मग बलवान झाली पाहिजे. आणि बलहीन असाल तर या परमार्थामध्ये सुद्धा नायमात्मा बलहीनेन लभ्या, बलहीन माणूस असेल त्याला काही प्राप्त होत नाही, लक्षात घ्या. म्हणून आज अशा या कोरोना परिस्थितीमध्ये, कोरोना सदृश अशा या भयंकर परिस्थितीमध्ये सुद्धा आज तुम्ही साहस केलेला आहे. जरा टाळ्या वाजवा बाळापूर करता महाराज. हा, श्याम बाबांचे आपल्यावर आशीर्वाद आहेत, भाऊ बाबांचे आपल्यावर आशीर्वाद आहेत, छत्रपती शिवरायांचे, संभाजी राजांचे आपल्यावर आशीर्वाद आहेत. घाबरायचं काय कारण नाही, लक्षात घ्या. आणि दुसरा आहे काय त्याच्यावर उपाय आहे? एक तत्व नाम दृढधरी मना हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम भावनेनं अतिशय आर्ततेनं तुम्ही जर घेतलं ना त्या परमात्म्याचं नाम, नक्कीच तो करुणावान होईल. आणि जर दुर्लक्ष झालं तर तो कोरोनावान होईल.
कळतंय बोलणं माझं? त्याला कोरोवा कोरोनावान करायचा का करुणावान करायचं हे तुमच्या हातामध्ये. पण करुणावान आहे म्हणून आज या ठिकाणी गणपती बाप्पाचं सुद्धा तुम्ही काय केलेलं आहे, स्थापना केलेली आहे. विसर्जन उद्या आहे ना बाप्पा, उद्या विसर्जन होणार आहे, आहे की नाही? आमचा तरुण मित्रमंडळ आहे की नाही, सिद्ध आमचे श्याम बाबा या ठिकाणी तरुण मित्रमंडळ आहे ना, हां श्याम बाबा प्रतिष्ठान तरुण मित्रमंडळाने त्या ठिकाणी स्थापित केलेला भगवान गणेश आहे. जो गणेश म्हणजे काही साधारण नाही बरं. हा गणपती तुम्ही आपण ठीक आहे तुम्ही आणलाय, पण त्याचं खरं भाव, खरं त्याचं जे सामर्थ्य आहे ते अजून आपल्या लक्षात आलेलं नाही. टाइमपास म्हणून आपण परमार्थ करतो, काही एन्जॉय म्हणून, करमणूक म्हणून, आहे की नाही? त्या निमित्तानं आपल्याला काय घेता येईल, आनंद घेता येईल असा भाव आहे तुमचा. पण गणपती ही बुद्धीची देवता आहे. थोडक्यात थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, गणानाम पती अधिपती ती गणपती, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा असा हा गणपती आहे. ज्ञानोबरायांनी पहिलं नमन ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्य स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकल अर्थमती प्रकाशु, सकल अर्थमतीमध्ये प्रकाशित करणारा हा गणराय आहे, गणपती आहे महाराज. वेदामध्ये सुद्धा ज्याचं वर्णन येतं, गणानांत्वः गणपती हवामहे, प्रियाणांत्वः प्रियपती हवामहे, निधिनांत्वः निधिपती हवामहे, वसो मम आहमजानि गर्भधमात्मजासि गर्भधम. काय कळतंय का? वेदामध्ये हा ज्याचं वर्णन आलंय, पंचदेवता आपल्या भागवत धर्मामध्ये वेदांतामध्ये मुख्यतः मानल्या जातात. तेहतीस कोटी देवता आहेत, तेहतीस प्रकाराच्या देवता आहेत. त्यामध्ये पंचायतन म्हणजे भगवान शंकर, विष्णू, गणपती, सूर्य आणि देवी. त्यामध्ये गणपतीला फार महत्व आहे. तो सुख करता पण आहे आणि दुःख करता पण आहे, हरता नाही करता. जर त्याला जाणलं, त्या शक्तीला, गाणपत्य शक्तीला जर तुम्ही जाणलं, तिची उपासना जर चांगली केली, त्याच्या स्वरूपाला जर तुम्ही जाणलं तर तो सरळ आहे. मी नाही सांगत, ज्ञानोबाराय सांगतात, जे तुझ्या विखी मूढ तया लागी तू वक्रतुंड, ज्ञानी आसी तरी अखंड उजूची आहासी. त्याला जाणलं पाहिजे. देवी आहे, देवीच्या स्वरूपाला तुम्हाला जाणता आलं पाहिजे. लक्षात घ्या, देवीची उपासना आहे, तसं गणपतीची सुद्धा, गणपती अथर्वशीर्ष आहे, ते सुद्धा म्हणता आलं पाहिजे. पण आज काय झालंय, आपल्याला ह्याची जाण नाहीये. टाइमपास एन्जॉय म्हणून बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळकांनी या गणेश गणेशोत्सव जो साजरा केलाय त्यांचा हेतू वेगळा होता, पण तो धरून त्या ठिकाणी आज संपूर्ण भारतवर्षामध्ये, देश विदेशामध्ये गणपती बाप्पावर फार प्रेम वाढलंय लोकांचं, भक्तजनांचं. आणि खरंच आहे, आज बरोबर गणपती आला आणि कोरोना कमी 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 होत चाललाय. पहा, इतकी मोठी देवता आहे, तुम्हाला साधारण वाटते ती, लक्षात घ्या. अहो, तिच्या नमनाशिवाय, तिच्या पूजनाशिवाय कुठल्या गोष्टीला आरंभच होत नाही, हे की नाही? ब्राह्मण सुद्धा पूजा करत असताना सुमुखश्चैकदंतश्च कपिलोकचकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुगणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विधियारंभे वहाये च विघ्नस्तस्य जायते म्हणतात ना असं. शुक्लांभरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं, तुम्ही काही दक्षिणा तर देणार नाही. म्हणजे पूजन करत असताना, कुठल्याही गोष्टीला कार्यारंभ करत असताना या गणपतीची काय केली जाते? आराधना केली जाते. तो सगळ्या गणांचा अधिपती ईश मालक आहे तो. आणि त्याची जर उपासना, त्याची जर योग्य अशी साधना जर तुम्ही केली, नक्कीच तो बुद्धी प्रदाता आहे. आणि ईश्वर दुसरं काही देत नाही, तो फक्त बुद्धी देतो. ददामी बुद्धी योगंतम. तो काय असं नाही, हा, न देवा दंड मादाय रक्षंती पशुपालवत. एखादी गुराखी जसा गुरा गुरांना सांभाळतो, तो योग्य दिशेला नेतो, वळवतो, तसं देव तुम्हाला काठी घेऊन दिशा दाखवतो असं नाही. न देवा दंड मादाय, हा, तो काय काठी घेऊन इकडंच चाल, दारूच्या गुत्त्याकडे जाऊ नको, बिअर बारमध्ये जाऊ नको, आहे की नाही, पबजी खेळू नको, तो असं काय काठी घेऊन आहे का? नाही, लक्षात घ्या. पण पबजी खेळू नये, व्यसन करू नये, आहे की नाही, संतांची संगती करावी, सप्ताहामध्ये जावं, ही जी बुद्धी आहे तो देणार आहे, लक्षात घ्या. सकल अर्थमती प्रकाशू, याचा अर्थ आमच्या गुरुवर्य शास्त्रीजी महाराजांनी सांगितला. सकल अर्थमती प्रकाशित म्हणजे तुम्हाला आता मी बोलतोय सगळं कळतंय, कळतंय. दारू पिणाऱ्यालाही कळतं दारू वाईट, बरोबर आहे ना? गुटखा खाणाऱ्याला कळतं गुटखा वाईट आहे, पण वाईट आहे आणि ती सुटणं म्हणजे सकल अर्थमती प्रकाश. कळतंय माझं बोलणं? ही गोष्ट वाईट आहे आणि तिला सोडणं म्हणजे गणपतीची तुमच्यावर काय झाली? कृपा झाली, लक्षात घ्या. हा ज्ञान तर सगळ्यांनाच होतंय. म्हणून असा हा गणपती जो ईश आहे तो सर्व रूपानं त्या ठिकाणी नटलेला आहे आणि त्याची आराधना आपण दहा दिवस करताय, लक्षात घ्या. आणि त्यामध्येच आपला हा सप्ताहाचं या ठिकाणी एकोणतीसावा श्याम बाबाजींच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने चाललेला हा उत्सव, त्यामध्ये आज मला आनंद वाटला की आमचे या ठिकाणी संगीत विशारद, संगीत रत्न ज्यांचे क्लास आहेत, दोनशे तीनशे मुलं आज ऑनलाईन संगीत क्लास क्लासचे धडे घेत आहेत, देश विदेशातून घेत आहेत बरं. हां, लक्षात घ्या. ते आमचे संगीत अलंकार सदानंदजी महाराज मगर, तसेच हरिभक्तपरायण ज्यांनी आता साथ केली त्यांना सुंदर अतिशय गझल गायक संगीतज्ञ त्या ठिकाणी आमचे प्रकाशजी किशोरजी दिवटे, किशोरजी महाराज दिवटे आहेत. आणि हरिभक्तपरायण काका महाराज आहे की नाही, तसेच हां दरबारी, ओ क्या बात, अतिशय <laughs> ही माणसं कमी मिळतात महाराज, लक्षात घ्या. आता सुद्धा आता इतकी सुंदर चाल झाली, ऐका, इतकी सुंदर चाल झाली, इतकं आमच्या मृदंग महर्षी आमचे ऋषिकेश जी आहेत, इतकं सुंदर वादन केलं, पण काही झोप घेत होते महाराज, है की नाही. बंदर क्या जाने अद्रक का स्वाद, है की नाही. ज्यांना काही कळत नाही पण काहींनी आनंद घेतला, आम्ही तर आनंद घेतला महाराज, लक्षात घ्या. असो, या ठिकाणी आमचे निवृत्तीजी वाडेकर आहेत, हां, तसेच या ज्ञानेश्वरी व्यासपीठावर जे आहेत आमचे कदम माऊली आहेत, रामायणाचार्य पांडुरंग महाराज कोलधरकर आहेत, हां, आणि आजचे कीर्तनकार यजमान जे आहेत ते भागीनाथ जौक जौकचे आहेत, ज्यांच्यातर्फे या ठिकाणी आजची कीर्तन सेवा आहे. माझ्या मागे आज हरिभक्तपरायण आमच्या वारकरी संप्रदायातले आळंदी पंढरपूरचे कट्टर असे हां पितामह भीष्माचार्य आमचे ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्तपरायण आमचे पालवे महाराज ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि माझ्याबरोबर आलेले मृदंग महर्ण मह म्हणजे मृदंग महर्षी म्हणा, त्यांना गायक म्हणा, उत्कृष्ट कीर्तन प्रवचन चौकोनी चिर आमचे महेंद्र महाराज मळेकर तेही माझ्याबरोबर या ठिकाणी आलेत. माझे सहकारी रामदास महाराजही माझ्याबरोबर आलेले आहेत. आणि इथं येण्याचा योग म्हणजे प्रल्हाद जे आहेत आमचे, गणेशजी आहेत आदी, आणि साऊंड सिस्टम ज्यांची आहे, हां चैतन्य साऊंड सिस्टम एक नंबर, त्यांच्याकरता जरा टाळ्या वाजवा. धन्यवाद. वातावरण अतिशय सुंदर आहे. बहुसंख्येने या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण वर्ग, माता भगिनी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. लक्षात घ्या. आता फक्त वाजले किती, साडे दहा पर्यंतच कीर्तन करणार आहे, जास्त नाही, शॉर्ट बट स्वीट. हां, साडेआठ ते दहा करायचं होतं ना आपल्याला, साडेआठ ते साडे दहा, शॉर्ट बट स्वीट, थोडं पण गोड आहे की नाही. बदाम कमीच खायला पाहिजे, जर जास्त खाल्ले तर गडबड होऊ शकते, लक्षात घ्या. अतिशय सुंदर नामदेव महाराजांचा अभंग आहे की नामदेव महाराजांना की जे नामदेवराय इतके मोठे अधिकारी होते की मूर्तीतून लहानपणी परमात्म्याला आपल्या अट्टहासानं ज्यांनी जेवू घातलं ते श्री संत नामदेव महाराज. महाराज लक्षात घ्या, ज्यांना साक्षात ईश्वराचं दर्शन होत होतं, जे देवाबरोबर बोलत होते, असे अधिकारी श्री संत नामदेव महाराज हे जेव्हा संतांच्या सानिध्यात आले, ते काही उपासक नव्हते, त्यांच्या घरी भक्ती नव्हते, दामाशेटी होते महाराज, लक्षात घ्या. व्यापाराची पेठ होती. तुमच्या माहितीकरता सांगायचं म्हणजे मी पंढरपूरला नामदेव महाराजांच्या वाड्यामध्ये खेळलेलो आहे. आठवी नववी मी पंढरपूर पंढरपूरला होतो विवेकवर्धनीला, तुमच्या माहितीकरता सांगायचं म्हणजे. आणि सगळे फडकरी आणि या नामदेव महाराजांच्या वाड्यामध्ये मी खेळलेलो आहे, राहिलेलो आहे, लक्षात घ्या. आणि असे श्री संत नामदेव महाराज की जे नामदेव महाराज देवाच्या सानिध्यात होते, पण जेव्हा संतांच्या सानिध्यात गेले, कोण? निवृत्तीनाथ, ज्ञानोबाराय, मुक्ताबाई, सावता महाराज, गोरोबा काका आदी आदी ही सगळी संत मंडळी. विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा महाराज, काय तो आनंद होता महाराज. इतकी एकता होती परस्पर, इतकं प्रेम होतं. आजकाल थोडंसं दुर्भाग्य आहे की आमच्याच महाराजां मंडळीमध्ये एवढी एकता दिसून येत. आज काळाची गरज आहे, आपण सगळे एक झालो पाहिजे, लक्षात घ्या. जिथं ज्ञानोबारायांनी सर्व समाजातील, सर्व जातीपातीतील, सर्व संप्रदायातील लोक एकत्र केली, मेळविली मांदी
यारे यारे लहान थोर याती भणते नारी
नारी नर
करावा विचार लगे चिंता कवनाची.
या
यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर करावा विचार नरगे चिंता कवनाची.
या यारे यारे लहान थोर, निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाणा पाझर फुटती रे, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. वर्णाभिमान विसरली याती, एकमेका लोटांगणी जाती. काय प्रेम होतं महाराज. आणि या संतांच्या मांदियाळीमध्ये ही भेटत नाहीत महाराज. नालायक माणसं, बर्बाद करणारी माणसं अशी रस्त्या रस्त्याला बसलेत. घे तंबाखू, घे गुटखा घे, फुकट देतात पहिलं, लक्षात घ्या. बर्बाद करणारी माणसं तुम्हाला रस्त्यावर मिळतील, पण जीवनाचा उद्धार, जीवन बदलवून टाकणारी माणसं, ही सज्जन माणसं, ही संत माणसं अतिशय दुर्लभ आहे. दुर्लभम त्रयमेवेतत् दैवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संशया. पहिलं मनुष्यत्व दुर्लभ आहे. हे मानवी जीवन मिळालंय ना, फार सुंदर आहे महाराज. या देहाची देवता, इहलोकीचा हा देह देव इच्छित.
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, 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 अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा.
स्वर्गीचे देवा, स्वर्गीचे
मृत्युलोकी व्हावा जन्म
क्या बात है, जय हो.
मृत्युलोकी व्हावा जन्म नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त. मृत्युलोकी व्हावा जन्म, मृत्युलोकी व्हावा जन्म, नारायण नामे होऊ जीवन मुक्त. हो
अरे हो जीवन जीवन. मृत्युलोकी व्हावा जन्मामा, या मृत्युलोकामध्ये आमचा जन्म आणि तो मिळालाय. भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. जर अफगाणिस्तानीमध्ये आलो असतो तर जन्म काय हाल चाललेत बघितले का नाही तुम्ही? काय भारत सुंदर आहे महाराज. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं उसकी वह गुलसिता हमारा हमारा. हाँ? जहां डाल डाल पर
सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. ये धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, जपते प्रभु नाम की माला. यहाँ हर एक बालक मोहन है और एक एक राधा ग्वाला. वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा.
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.